राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
गुजरातवरून चोराटी सोलीव खैर वाहतूक वाहन व मुद्देमालासह 7 लाखाचा ऐवज जप्त, तर एक आरोपी ताब्यात. जागतिक वनदिनी पोलादपूर वन उपस तपासणी नाक्याची धडक कारवाई. 21 मार्च शुक्रवार जागतिक वनदिनी पोलादपूर तपासणी नाक्यावर गुप्त खबरीनुसार वनरक्षक दलाने सापळा रचून गुजरातवरून चिपळूणच्या दिशेने जाणारी वाहन क्रमांक MH 04 JK 6797ची तपासणी केली असता विनापरवाना चोराटी सोलीव खैर आढळून आला. यावेळी जप्त कारवाई करताना डॉक्टर शैलेंद्र कुमार जाधव, उपवनसंरक्षक रोहा, रोहित चौबे, सहाय्यक वनसंरक्षक रोहा, राकेश साहू, वनक्षेत्रपाल महाड, विकास भामरे, वनक्षेत्रपाल गस्त पथक रोहा यांच्या मार्गदर्शनाखाली वन उपस तपासणी नाका पोलादपूर येथे स्थानिक परिमंडळ पोलादपूर स्टाफ यांनी जप्तीची कारवाई केली.
अंदाजे काय?
सदर कारवाईत वाहनांमध्ये खैर सोलीव तुकडे 354 घनमीटर 6805 किंमत 85,205 रुपयेचा बिनपासी मुद्देमाल मिळाल्याने वाहनचालक गुफरान इरफान अहमद, राहणार ऐनी हातिनासी, उत्तर प्रदेश असे एकूण एक इसम यांच्या विरुद्ध कारवाई करून अंदाजे 6 लाख रुपये किमतीचे वाहन जप्त करण्यात आले. सदर कारवाई करण्यामध्ये स्थानिक स्टाफ BT Pawar, वनपाल पोलादपूर, जयवंत वाघमारे, गोविंद खेडकर, देविदास त्रिभुवन, वनरक्षक तपासणी नाका पोलादपूर यांच्यासह वनरक्षक नवनाथ मेटकरी, संदीप परदेशी, अमोल रोकडे, भीमराव गायकवाड यांच्या ह्या जप्ती कारवाईत सहभाग राहिला. सदर कारवाईत जप्तमालाचे बाजारमूल्य काही लाखांमध्ये जाणारे ठरत असले तरी जप्तीमूल्य अवघे 85,000 ठरले गेले आहे. वन विभागाने अशीच तत्परता वनव्यांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी देखील दाखवावी व बेकायदेशीर जंगलतोड थांबवण्यासाठी दाखवावी अशी अपेक्षा वनप्रेमींकडून व्यक्त करण्यात येत आहे. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.